शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज मी ज्या विषयावरती बोलणार आहे तो म्हणजे फार संवेदनशील विषय आहे मित्रांनो. या ठिकाणी मी तुमच्यासाठी एक चार्ट बनवून आणलेला आहे मित्रांनो, आपण समजू शकता. कारण काय होतं की आपण जे काही खत जमिनीमध्ये टाकत असतो ते डायरेक्ट झाड घेत नाही. समजा उदाहरणार्थ आपण जर समजा कोणतंही भरखत असेल किंवा लिक्विड खत असेल किंवा तुमचं कोणत्याही प्रकारचं खत असेल ते डायरेक्ट जर ओतलं तर झाड डायरेक्ट घेत नाही. जोपर्यंत त्याचा मूळ रूपात येत नाही तोपर्यंत झाड घेत नाही. आणि तेच या ठिकाणी या चार्टच्या माध्यमातून तुम्हाला मी आज समजावून सांगणार आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला माहीतच आहे की शेतकरी रासायनिक खतांचा अतिरिक्त वापर करायला लागलेला आहे, परंतु खरंच तो झाड त्या प्रमाणात अपटेक करतो का, ग्रहण करतो का, तर नाही मित्रांनो. त्याचं उत्तर आहे नाही. कारण काय, ज्या पद्धतीने आपण मनुष्य म्हणून डायरेक्ट गहू खाऊ शकत नाही, जोपर्यंत गव्हाचं पीठ आणि पिठाची पोळी होणार नाही तोपर्यंत आपण ग्रहण करू शकत नाही, त्याच पद्धतीने झाड सुद्धा त्याचं जे काही अन्न आहे ते डायरेक्ट आपण टाकलेलं अन्नद्रव्य घेत नाही. कारण त्याचं रूपांतर झालं पाहिजे, त्याच्या मूळ स्वरूपात ते गेलं पाहिजे, त्याच्यानंतरच झाड ग्रहण करतं मित्रांनो. जसं की तुम्ही समजा कोणत्याही प्रकारचं खत टाकलात, उदाहरणार्थ सगळ्यात जड जर कोणतं अन्नद्रव्य असेल तर ते फॉस्फरस आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. कारण आपण जे समजा अठरा छेचाळीस जरी घेतलं किंवा तुम्ही कोणत्याही प्रकारचं दहा सव्वीस सव्वीस घेतलं तर तुम्ही जमिनीमध्ये टाकल्यानंतर किंवा तुम्ही वॉटर सोल्युबल घ्या, झिरो बावन्न चौतीस घ्या किंवा वेगवेगळे कोणतेही खतं घ्या, जेव्हा आपण टाकतो त्यावेळेस ते पी टू फाईव्ह या स्वरूपात असते मित्रांनो. पेंटॉक्साईड या ठिकाणी तुम्हाला दिसून असेल, हे पेंटॉक्साईड आहे आणि पेंटॉक्साईड मध्ये आपण देतो आणि त्याचं रूपांतर जोपर्यंत ऑर्थोफॉस्फेट मध्ये होत नाही, P O four minus three या फॉर्म मध्ये त्याचं होत नाही तोपर्यंत झाड घेत नाही. परंतु याचेही दोन ग्रुप पडतात, ज्यामध्ये आपण मोनोहायड्रोजन फॉस्फेट आणि डायहायड्रोजन फॉस्फेट. आता ही सुद्धा कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. ज्या ठिकाणी आपल्या जमिनीचं पीएच सात पेक्षा कमी आहे अशा परिस्थितीमध्ये जमिनीतून मिळणारा स्फुरदचा फॉस्फरसचा जो काही फॉर्म आहे तो आहे dihydrogen phosphate H two P O four minus या स्वरूपात झाड ग्रहण करतो मित्रांनो. आणि हाच एक फॉर्म असा आहे की सगळ्यात जास्त झाडाला इझिली उपलब्ध होतो. आणि त्यानंतर ज्या ठिकाणी आपल्या जमिनीचं पीएच सात पेक्षा जास्त आहे त्या ठिकाणी मोनोहायड्रोजन फॉस्फेट म्हणजेच H P O four minus two या स्वरूपात झाड अन्नद्रव्य म्हणजेच फॉस्फरस ग्रहण करतो मित्रांनो. आणि या ठिकाणी जास्त पीएच म्हणजे अल्कलाईन सॉइल झाली, अशा कंडिशन मध्ये या स्वरूपात अन्नद्रव्य ग्रहण होते म्हणजेच फॉस्फरस ग्रहण होते. आणि ज्या ठिकाणी सात पेक्षा पीएच कमी असेल या ठिकाणी या स्वरूपात ग्रहण होते.
आणि आपण काय तर फॉस्फरस टाकत चाललो. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की गहू, गव्हाचं रूपांतर पिठामध्ये करण्यासाठी गिरणीचा वापर आणि त्याच्यानंतर पोळी करण्यासाठी आपल्या गृहिणीचा वापर, तर त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा गिरणी आणि गृहिणी ह्या दोन्ही आपल्या जमिनीमध्ये काम करताना दिसतात मित्रांनो. आणि ते म्हणजे कोण? सूक्ष्म जीवाणू. आणि मित्रांनो या ठिकाणी फॉस्फरस सोल्युबलायझिंग करणारे वेगवेगळे बॅक्टेरियाज आहे, वेगवेगळे फंगस आहेत, त्या कोणत्या मी ते सुद्धा तुम्हाला सांगतो मित्रांनो. तुम्ही या चार्टमध्ये बघू शकता, या ठिकाणी फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहे आणि या ठिकाणी फॉस्फरस सोल्युबलायझिंग फंगस आहे आणि या ठिकाणी तुम्हाला फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया सुद्धा दिसते आहे. यामध्ये सुडोमोनस आहे, बॅसिलसच्या काही पेशीज आहेत मित्रांनो, त्याच्यानंतर मायक्रोकोकसच्या पेशीज आहेत, ॲसिनेटोबॅक्टरच्या काही पेशीज आहेत, अशा अनेक वेगवेगळ्या बॅक्टेरियाच्या पेशीज आहेत ज्या या ठिकाणी जमिनीमध्ये सोल्युबलाइज करून देण्याचं काम करतात मित्रांनो. त्याच प्रकारे फॉस्फरस सोल्युबलायझिंग फंगल सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसून येत असेल मित्रांनो. यामध्ये ॲस्परजिलस आहे, यामध्ये वॅम आहे, व्हॅस्क्युलर अर्बस्कुलर मायक्रोरायझा सगळ्यात महत्वाची म्हणजे ही पेशीज आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पेनिसिलियम पेशीज सुद्धा काम करते, ट्रायकोडर्मा सुद्धा काम करते, फॉस्फरस उपलब्ध करून देण्याचं काम करते. हे बॅक्टेरिया आपण दिवसेंदिवस मारतोय आपल्या जमिनीमध्ये, कारण आपण अतिरिक्त रासायनिक खतांचा वापर करत असताना क्षाराचं प्रमाण आपल्या जमिनीमध्ये वाढवतोय, आपण क्लोराईडचं प्रमाण वाढवतोय, आपण या ठिकाणी हार्मफुल केमिकल्स आपल्या जमिनीमध्ये सोडत असल्यामुळे हे बॅक्टेरिया मरण पावतायत. परिणामी जो उत्पन्न खर्च वाढतोय पण उत्पन्न पाहिजे तसा मिळत नाहीये मित्रांनो. ही कन्सेप्ट आपल्याला समजून घेणं आज रोजी तरी गरजेचं आहे मित्रांनो. ज्या पद्धतीने फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहे त्याच पद्धतीने पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया सुद्धा आहे मित्रांनो. या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं मित्रांनो, महाराष्ट्राच्या जमिनीमध्ये प्रति हेक्टर साडेचारशे ते पाचशे किलो पोटॅश उपलब्ध असताना सुद्धा अतिरिक्त पोटॅश देण्याची गरज आज शेतकऱ्यांवरती का पडते आहे, तर त्याचं कारण असं आहे की पोटॅश जास्तीत जास्त स्थिरीकरण झालेलं आहे, फिक्सेशन झालेलं आहे आणि हेच फिक्सेशन झाडाला उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी सूक्ष्म जीवाणू करतात. आणि त्यामध्ये महत्वाचा रोल वेगवेगळे बॅक्टेरिया आणि वेगवेगळे फंगस हे प्ले करतात मित्रांनो. त्यापैकी मी तुम्हाला या ठिकाणी काही स्पेसिस सांगतो आहे. बॅसिलस म्युसिलाजिनोसस ही एक पेशी आहे जे बॅक्टेरिया आहे, हे पोटॅश झाडाला उपलब्ध करून देण्याचं काम करते. यानंतर फ्रॅटेयुरिया औरंटिया ही एक बॅक्टेरियाची पेशी आहे मित्रांनो, जे पोटॅश झाडाला उपलब्ध करून देते. आणि त्यासोबतच आपल्याला फंगस जे आहेत ज्या चांगली बुरशीच्या माध्यमातून सुद्धा पोटॅश झाडाला उपलब्ध होते मित्रांनो. आणि त्या बुरशीचं नाव आहे या ठिकाणी ॲस्परजिलस नायजर असेल, पेनिसिलियम असेल, ह्या बुरशी सुद्धा पोटॅश हे झाडाला उपलब्ध करून देण्याचं काम करते मित्रांनो. खरं म्हणजे पोटॅशची प्रोसिजर वेगळी आहे, बायोलॉजिकल, केमिकल आणि फिजिकल रिॲक्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी पोटॅश झाडाला उपलब्ध होत असतो, परंतु या ठिकाणी आपण बायोलॉजिकल रिॲक्शन बद्दल बोलतो आहे मित्रांनो. आता शेवटच्या पार्ट वरती येतो मित्रांनो, नत्र. मित्रांनो नत्र आपण वेगवेगळ्या स्वरूपातून देतो.
ज्यामध्ये नायट्रेट असेल, अमोनिकल असेल, तो काही पार्ट वेगळा, परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण एक रिॲक्शन समजून घेऊया. तर अमोनियाचं रूपांतर नायट्राइट मध्ये होते मित्रांनो, आणि हे नायट्रेट रूपांतर करण्यासाठी या ठिकाणी नायट्रोझोमोनस नावाचा बॅक्टेरिया काम करतो आणि त्याच्यानंतर नायट्राइटचं नायट्रेटमध्ये रूपांतर करण्यासाठी या ठिकाणी नायट्रोबॅक्टर काम करतं. तर अशा पद्धतीने रिॲक्शन होत असते. एवढं जे काही मी तुम्हाला रिॲक्शन सांगतो आहे त्याचं कारण एकमेव असं आहे की जीवाणू जर आपल्या जमिनीमध्ये टिकले तरच आपली शेती टिकल मित्रांनो, आणि आपली जमीन जी फर्टाईल आहे, सुपीकता आहे, त्याची सुपीकता दिवसेंदिवस कमी करतो आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला हे बॅक्टेरिया मी जे वेगवेगळे सांगतोय, जे फंगस वेगवेगळ्या सांगतोय, हे जमिनीमध्ये टिकवणं हे फार गरजेचं आहे मित्रांनो.